इचिबॉन कराटे इंडिया आणि अर्जुन पुरस्कार विजेते मुरलीकांत पेटकर यांच्या वतीनं पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात राष्ट्रीय कराटे स्पर्धा झाल्या. त्यामध्ये कोल्हापुरातील ऋणमुक्तेश्वर कराटे संघाच्या खेळाडूंनी दहा सुवर्ण पदकं पटकावली.
कोल्हापुरातील गंगावेश परिसरातील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्रातील खेळाडूंनी विविध स्पर्धात चमकदार कामगिरी केली आहे. इचिबॉन कराटे इंडिया आणि अर्जुन पुरस्कार विजेते मुरलीकांत पेटकर यांच्या वतीनं नुकत्याच पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात राष्ट्रीय कराटे स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आसाम, छत्तीसगड, दिल्ली, कर्नाटक इथल्या सहाशे कराटेपटूंचा सहभाग होता. विविध गटात कोल्हापूरच्या खेळाडूंनी उत्तुंग यश संपादन केलं. ऋणमुक्तेश्वर केंद्राच्या खेळाडूंनी काता आणि कुमिते प्रकारात दहा सुवर्ण, तीन रौप्य आणि पाच कांस्य अशा एकूण अठरा पदकांची कमाई केली. त्यामध्ये समीक्षा घाटगे, मृणाल पुरेकर, रुद्रा पन्हाळकर, प्रांजल चव्हाण, केतकी सूर्यवंशी, सुप्रती पाटील, रुद्र इंगवले, दुर्गेश डोईफोडे, भार्गव निंगुरे यांचा समावेश आहे. या सर्वांना कराटे प्रशिक्षक सचिन पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं.